डाळ, तांदूळ, दही कशाचाही वापर न करता अवघ्या 5 मिनिटात कुरकुरीत असा कडीपत्त्याचा डोसा आज आपण बघणार आहोत. कढीपत्ता फोडणीमध्ये जेवणामध्ये आपण नेहमीच घालतो, पण हवे तसे त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळत नाही. त्यामुळे आज मी मस्त आणि कुरकुरीत असा कडीपत्त्याचा डोसा कसा बनवायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. अतिशय सोपी आहे आणि विशेष म्हणजे हा डोसा अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये तयार होतो. रंगसुद्धा या डोस्याला फार सुरेख येतो आणि तितकाच चविष्ट देखील लागतो. या डोस्यासोबत खाण्यासाठी मी तुम्हाला एक मस्त झटपट अशी नारळाची फोडणीवाली चटणीसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता अतिशय आरोग्यवर्धक असा कडीपत्त्याचा डोसा आणि चटणी कशी बनवायची हे पाहूया. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वात आधी इथे मी ताजा भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. ताजी ताजी कोवळी पानं कढीपत्त्याची आपल्याला लागणार आहेत. नेहमी आपण जेवणामध्ये स्वादासाठी फोडणीमध्ये कढीपत्ता घालतोच, पण तो अलगद बाजूला काढला जातो. त्याचे फार असे फायदे आपल्या शरीराला होत नाही. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं आणि जीवनसत्व जसे की ए, बी, सी आणि ई असतात आणि भरपूर खनिजेसुद्धा असतात. त्याचप्रमाणे कढीपत्त्याच्या नेहमीच्या सेवनामुळे आपले वजन नियंत्रणात राहते, केसांच्या समस्या दूर होतात, त्वचा, डोळे, त्याचप्रमाणे मधुमेह देखील नियंत्रणात आणला जातो. कोलेस्ट्रॉल देखील कढीपत्त्यामुळे कमी होतो. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढली जाते. असे एक ना अनेक भरपूर कढीपत्त्याचे फायदे आहेत. कढीपत्त्याची चटणी तुम्ही नेहमीच खाल्ली असेल, पण आज मी तुम्हाला मस्त असा कढीपत्त्याचा डोसा दाखवणार आहे. त्यासाठी अशी सर्व ताजी कढीपत्त्याची पानं मी काढून घेणार आहे. इथे मी सर्व कढीपत्त्याची पानं अशी काढून ती स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि ही मेजरमेंट कपचा 1 कप भरून किंवा घरातल्या एका मोठ्या वाटीचा वापर तुम्ही करू शकता, तेवढी 1 वाटी भरून आपल्याला ही कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. आता ही कढीपत्त्याची पानं आपल्याला एका मिक्सरमध्ये घालायची आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी एक मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालणार आहे. यामुळे छान रंगसुद्धा डोसायला येईल आणि छान स्वादसुद्धा येईल. सोबतच 2 हिरव्या मिरच्या तिखट घेतल्या आहेत त्या मी घालणार आहे. सोबतच अर्धा चमचा भरून जिरे घालणार आहे. आज आपण डाळ, तांदूळ कशाचाही वापर करणार नाही आहोत, तर त्यासाठी इथे मी ज्या कपने कढीपत्ता मोजलेला त्याच कपने 1 कप भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. नेहमी आपल्या घरामध्ये जे भाकरीसाठी पीठ असतं त्याचाच इथे मी वापर केला आहे. आणि त्यानंतर यामध्ये छान कुरकुरीत आपला डोसा होण्यासाठी अर्धा कप भरून बारीक रवा घेतला आहे. उपम्याचा जो जाड रवा असतो तो घेतला तरीही चालेल, कारण हे आपल्याला मिक्सरलाच फिरवायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून इथे मी बेसन घालणार आहे. यामुळे डोसाला एक छान खमंग असा स्वाद येतो. सर्वात शेवटी पिठाच्या हिशोबाने चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप भरून मी सुरुवातीला पाणी घालून घेणार आहे. नंतर लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे.
पण सुरुवातीला 1 कप भरून पाणी घालून हे चांगलं मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथे मी मिक्सरला थोडंसं हे मिश्रण फिरवून घेतलं आहे, पण हे फार घट्टसर आहे. पहा, एकदा चमच्याने असं मी मिक्स करून घेणार आहे आणि त्यामध्ये आणखीन अर्धा कप भरून पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि छान अशी गुळगुळीत आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. चांगलं असं खालून वर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एका बाजूला पीठ बसणार नाही. इथे मी मिक्सरला छान अशी गुळगुळीत पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ती एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता एका पळीच्या मदतीने हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चेक करायचं आहे की कन्सिस्टन्सी बरोबर आहे की नाही. फार जास्त पातळ किंवा फार जास्त आपल्याला घट्ट ठेवायचे नाही. नेहमी आपण डोसे बनवतो अगदी त्याचसारखी सरसरीत ठेवायचे आहे. डोसा लगेचच आपला पसरवला गेला पाहिजे, इतकं आपल्याला मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. इथे मला थोडंसं घट्टसर वाटत होतं बॅटर, त्यामुळे मी असं 2 मोठी पळी फक्त यामध्ये मिक्सरमध्येच पाणी घालून ते ह्यामध्ये एकजीव करून घेतलं आहे. तुम्ही इथे पळीवर बघू शकता मिश्रण पूर्ण असं खाली पडल्यावर फार पातळ किंवा फार जाड अशी लेअर राहत नाही, तर मध्यम अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे मिश्रण आता आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण एक मस्त अशी खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी भरून मी खोबरं घातलं आहे. त्यामध्ये चवीनुसार एक हिरवी मिरची घालणार आहे, सोबतच 1 चमचा भरून भाजकी चणा डाळ घालणार आहे. यामुळे छान घट्टपणा येतो आणि स्वाद सुद्धा येतो. त्याचप्रमाणे 2 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घालणार आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार थोडंसं पाणी घालून तुम्हाला किती पातळ घट्ट चटणी हवी आहे त्यानुसार छान अशी बारीक वाटून घ्यायची. आता ही चटणी आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये आपण एक फोडणी घालूया. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी, 2 सुक्या लाल मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि अगदी छोटा पाव चमचा भरून हिंग घालायचा आहे आणि छान फोडणी ही आपल्याला परतवून लगेचच या चटणीमध्ये घालायची आहे. इथे आपली मस्त झटपट फोडणीवाली नारळाची चटणी या डोसासोबत खाण्यासाठी तयार आहे. आता आपण लगेचच डोसे बनवून घेऊया. त्याआधी यामध्ये मी थोडंसं हिंग घालणार आहे. मगाशी बेसन घातलेलं त्यामुळे मिक्सरमध्ये हिंग घालायला मी विसरलेली, त्यामुळे इथे आत्ता घालणार आहे. आणि अगदी छोटा पाव चमचा भरून इथे मी खाण्याचा सोडा घालणार आहे, म्हणजे छान डोसाला जाळी पडेल आणि डोसा हलकासुद्धा होईल. खाण्याचा सोडा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल, तितकेच सुंदर आपले डोसे होतात. आता हा सोडा लगेचच ह्यामध्ये मी अर्धा मिनिट असा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि लगेचच आपल्याला मिक्स करून झाल्यावर डोसे बनवून घ्यायचे आहेत. सोडा घातल्यावर फार काळ आपल्याला हे मिश्रण असं ठेवायचं नाही. डोसे बनवण्यासाठी छान असा तवा मी मध्यम आचेवर गरम करून घेतला आहे. आता त्यावर थोडेसं मी पाणी शिंपडून घेणार आहे आणि तव्याचं तापमान आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. लगेचच शिंपडलेलं पाणी एका कापड्याने पुसून घ्यायचं आहे. इथे मी डोसा तवा वापरला आहे, त्यामुळे आधी मी तेल वगैरे लावलं नाही. तुमच्याकडे जर डोसा तवा नसेल तर आधी तेल लावून घ्यायचं, ते पुसून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी शिंपडून ते पुन्हा एकदा पुसून घ्यायचं. आता ह्यावर आपण 2 पळी हे डोस्याचं मिश्रण घालायचं आहे आणि भराभर आपल्याला पळीने हा डोसा असा पसरवून घ्यायचा आहे. जितका मोठा आणि पातळ करता येईल तितका पसरवून घ्यायचा आहे. आपण आज इथे पीठ वापरलेलं आहे तांदळाचं आणि रवा, त्यामुळे लगेचच मिश्रण कोरडं बनतं. म्हणून जेव्हा आपण डोसा पसरवतो तेव्हा तो भराभर आपल्याला पसरवायचा आहे, नाहीतर डोस्याचं मिश्रण आपल्या तव्याला चिकटू शकतं. असा डोसा पसरवून झाला, वरचं मिश्रण लगेचच कोरडं बनायला लागतं. अशा वेळेस त्यावरून मी थोडंसं साजूक तूप इथे लावणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे तेल किंवा बटरचा देखील वापर करू शकता. आता हा डोसा आपल्याला मंद आचेवर पुढचे 2 मिनिटं छान कडा सुटेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं, आपला गॅसची फ्लेम अगदीच कमी असते आणि डोस्याचा तवा फार मोठा असतो, त्यामुळे मध्ये मध्ये असा डोसा चारी बाजूने गोलाकार फिरवून शिजवून घ्यायचा, म्हणजे छान चारी बाजूने डोसा व्यवस्थित शिजला जातो आणि कुरकुरीत देखील होतो. इथे 2 मिनिटांनी बघा डोसाच्या कड्या छान सुटल्या गेल्या आहेत. इथे मस्त आपला कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. आता मी तो फोल्ड करून घेते. इथे मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकून दाखवते. पहा किती कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे आणि तितकाच पातळ सुद्धा. आता हा डोसा मी लगेचच काढून घेते. अशाच पद्धतीने दुसरा डोसा सुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. तवा मध्यम आचेवर छान गरम करून घ्यायचा आणि चांगला गरम झाला की थोडंसं पाणी त्याच्यावर शिंपडून घ्यायचं. एका कापडाने ते पुसून घ्यायचं आणि तव्याची आत आता मंद करायची आणि त्यावर 2 पळी डोस्याचं मिश्रण असं घालायचं आणि भराभर हा डोसा जितका मोठा आणि पातळ पसरवता येईल तितका पसरवून घ्यायचा. मध्यभागापासून सुरुवात करायची आणि छान असा पातळ आणि मोठा डोसा पसरवून घ्यायचा. एकदा डोसा पसरवला की हे पिठाचे डोसे असल्यामुळे लगेचच कोरडे व्हायला सुरुवात होते. त्यानंतर असा कोरडा झाला की लगेचच त्याच्यावर आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही लावून घ्यायचं आणि मंद आचेवरच हा डोसा आपल्याला कडा सुटेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. इथे दुसरा डोसा सुद्धा 2 मिनिटांमध्ये छान कडा सुटल्या आहेत आणि कुरकुरीत झाला आहे. आता तो सुद्धा मी काढून घेणार आहे. इथे दुसऱ्या डोसाचा सुद्धा मी तुम्हाला आवाज ऐकवते. पहा किती कुरकुरीत झाला आहे. हा डोसा सुद्धा मी आता काढून घेते. तुम्हाला माझी आजची कडीपत्त्याचा डोसा बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.
सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. अशाच पद्धतीने मी सर्व कडीपत्त्याचे डोसे बनवून घेणार आहे. मी सांगितलेल्या प्रमाणात 9 ते 10 डोसे मोठ्या आकाराचे आरामात तयार होतात. इथे मी गरमागरम कडीपत्त्याचा डोसा सर्व करून घेते आहे आणि खायला सोबत मस्त अशी फोडणीवाली नारळाची चटणी. हा डोसा तुम्हाला मी उघडून सुद्धा दाखवते. पहा किती मस्त आणि जाळीदार तयार झाला आहे आणि तितकाच पौष्टिक सुद्धा, आणि रंगसुद्धा पहा किती सुरेख आला आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही सुद्धा असा मस्त आणि चविष्ट कडीपत्त्याचा डोसा बनवून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट आणि विशेष म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.